जाऊ द्या ना, विसरा ना सगळं. पुन्हा पुन्हा तेच तेच उगाळून काही साध्य होणार आहे का? एका क्षुल्लक माणसाच्या बोलण्यामुळे तुमचं टॅलेंट कमी होत नाही ना? हे तुम्हाला माहिती आहे, हे मलाही माहिती आहे. माझं सोडा हो, हे या अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे. या जिल्ह्यात तुमच्यासारखा कुणीही ऑलराऊंडर नाही आहे. हे बघा, हे बघा, ऐका माझं. अहो अहो, थोडक्यासाठी रणजी गेली, नाहीतर तुम्ही आपल्या देशासाठी खेळला असतात.
काय फायदा या टॅलेंटचा? काय फायदा या चांगल्या खेळण्याचा? काय फायदा या चांगल्या वागण्याचा? शेकडो मुलांसारखा मी सुद्धा चांगला खेळाडू होतो, चांगला ऑलराऊंडर होतो आणि मला चांगली संधी मिळाली होती. पण माझ्या गरिबीमुळे ती संधी हिरावून घेतली गेली.
हे बघा, मी किती बरोबर बोलते, किती चुकीचं मला नाही माहीत, पण तो आदिवासी मुलगा अगदी तुमच्यासारखा आहे. त्यावेळी तुमच्यावर जी परिस्थिती ओढावली होती ना, आज तीच परिस्थिती त्या मुलावर ओढावली आहे. तेव्हा परिस्थितीमुळे तुम्ही संधीचा फायदा नाही घेऊ शकलात, पण आपण तीच संधी आज त्या मुलाला देऊ शकत नाही का? हं?